नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत सगळ्यांची आवडती झटपट आणि खूपच चविष्ट अशी भेंडीची भाजी. ही जी भे आपण ब- भेंडीची भाजी बनवणार आहे ती अजिबात चिकट पण होत नाही आणि पाणीही सोडत नाही, एकदम परफेक्ट रेसिपी आहे ही. तर सर्वप्रथम मी इकडे भेंडी घेते. भेंडी आपण स्वच्छ पाण्याने धुवून एका कोरड्या कपड्याने ती पुसून घेऊया. जर आपल्या भेंडीमध्ये पाणी राहिलं तर आपली भेंडीची भाजी चिकट होते, म्हणून असे आपण त्याचे काप करून घेऊया, कारण जो आपण मसाला बनवणार आहे तो आपल्या भाजीला लागेल भेंडीला आणि भेंडी आपली छान होईल. तर सर्वप्रथम इकडे पॅनमध्ये आपण किसलेलं खोबरं घेऊया. खोबरं असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण थोडंसं याच्यामध्ये बेसन पीठ घालणार आहे. बेसन पीठ पण थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. आणि बेसन पिठाने काय होतं तर आपली भेंडी जी आहे ती चांग छान मसालेदार बनते. नंतर पॅनमध्ये आपण थोडेसे जिरे आणि धने पण भाजून घेणार आहे. जर आपण हे कच्चं घातलं तर ते हे वाटणामध्ये बारीक होत नाहीत आणि मग आपल्या भाजीमध्ये ते कचकच लागतात. नंतर हे आपण भाजून घेतलेले सगळे मसाले आपण मिक्सरमध्ये घालून त्याच्यामध्ये थोडंसं तिखट, चवीपुरतं मीठ आणि हळद घालणार आहे. आपण याच्यामध्ये लसूण किंवा बाकी दुसरं कोणताही पदार्थ घालणार नाही, कारण लसूण वगैरे घातला तर आपल्या भेंडीची चव बदलते आणि वास पण थोडासा वेगळा येतो, म्हणून आपण त्याच्यामध्ये काहीच घालणार नाही. आता हे बारीक केलेलं जे वाटण आहे ते भेंडीला मस्त चोळून घ्यायचं. हा मसाला पूर्ण सगळ्या भेंडीला लागला पाहिजे. नंतर इकडे पॅनमध्ये आपण तेल घेऊन त्याच्यामध्ये आपण हे फ्राय करणार आहे. तुम्हाला दिसत असेल भेंडीला आपल्या कसं छान कलर पण आलेला आहे आणि मसाला पूर्ण भेंडीला लागलेला आहे. तर हे आपण झाकण ठेवूया. आता हे तुम्ही बघा, तर ही आपली भेंडीची भाजी अजिबात चिकटही होत नाही आणि खूप छान टेस्ट पण लागते. आता ही जी भेंडी आहे ती आपण गरम गरम चपाती किंवा भाकरीबरोबर किंवा साध्या वरण भाताबरोबर पण खाऊ शकतो.